H M P V आजार कोरोनासारखा असल्यानं सगळे सध्या सावध झालेत. एच एम पी व्ही आजार वाऱ्याच्या वेगानं भारतातही दाखल झालाय. चीनमध्ये उद्रेक झाल्यानंतर अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या आजाराचे रुग्ण भारतात सापडलेत. त्यामुळे या आजाराचं गांभीर्य वाढलंय. कोरोनाचा भाऊ घाबरुन नका जाऊ. एच एम पी व्हीची साथ, काळजी घ्या, सुरक्षा तुमच्या हातात. एच एम पी व्हीची एंट्री, पुन्हा मास्कची तयारी. एच एम पी व्ही आजारामुळे जगभरात खळबळ माजली आहे. कोरोनाच्या तडाख्यातून जग सावरत असतानाच नव्या विषाणूजन्य आजारानं एंट्री केली आहे. एच एम पी व्ही बाबत लोकांच्या मनात शंभर प्रश्न निर्माण झालेत. एच एम पी व्ही पासून आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी काय काय करावं यापासून या आजाराबाबत अनेक प्रश्न विचारले जाऊ लागले. एच एम पी व्ही कोरोनासारखा आजार आहे का? तर हो, हा आजार कोरोनासारखाच आहे. कोरोना प्रतिबंधक लस घेतलेल्यांना एच एम पी व्हीची लागण होऊ शकते का? तर हो, कोरोना प्रतिबंधक लस घेतलेल्यांनाही या आजाराचा धोका आहे. कोरोनासारखा हा आजार जीवघेणा आहे का? कोरोना एवढा हा आजार घातक नाही. एच एम पी व्हीचा धोका कुणाकुणाला जास्त आहे? तर एच एम पी व्हीचा धोका लहान मुलं आणि व्याधीग्रस्तांना आहे.
मी असं म्हणत नाही की आपण बिलकुलच खबरदारी घेऊ नये. खबरदारी म्हणजे काय की तुम्ही जर पासष्ट वर्षाच्या वर असाल किंवा तुम्हाला सिव्हिअर कोमॉर्बिडिटीज असतील, म्हणजे severe diabetes, severe blood pressure, आणि तुम्हाला अगदी महाकुंभ किंवा कुठे लग्नात किंवा अशा ठिकाणी जायचं की जिथं खूप लोक जमणार आहेत, तर तुम्ही मास्क वापरा तिथं जाताना. जर तुम्हाला सर्दी खोकला ऑलरेडी आहे तर अशा ठिकाणी जाणं टाळा. वारंवार हात धुवा, जे आपण कोविड नाईन्टीनमध्ये शिकलोय. जर तुम्हाला सर्दी खोकला ताप असेल तर लवकर डॉक्टरांना जाऊन भेटा. या चार गोष्टी केल्या तरी आपण याच्यावर अटकाव करू शकतो.
एच एम पी व्ही आजाराची लागण होऊ नये यासाठी दक्षता घेण्याचे निर्देश तज्ज्ञांनी दिले. यासाठी काय काळजी घ्यायची पाहूयात. शिंकताना खोकताना रुमालाचा वापर करावा. हात वारंवार धुवावेत. पुरेशा प्रमाणात पाणी प्यावं. ताप खोकला असताना सार्वजनिक ठिकाणी जाणं टाळावं. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. सार्वजनिक ठिकाणी जाताना मास्कचा वापर करावा. सर्दी खोकला झाल्यास स्वतःच्या मनाने औषधोपचार करू नयेत. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणं टाळावं. लहान मुलं आणि वृद्धांनी विशेष काळजी घ्यावी.
H M P V आजाराला घाबरण्यापेक्षा काळजी घ्या, काळजी करू नका असं तज्ज्ञ सांगतात. कोरोना प्रतिबंधक लस घेतलेल्यांनी बिनधास्तपणे वागू नये असंही तज्ज्ञांनी सांगितलंय.
भारतीय तज्ज्ञांच्या मते भारतात सुद्धा हा दरवर्षी हा विषाणू आढळत असतो. फक्त प्रश्न एवढा आहे की त्याचे निदान केलं जात नव्हतं, कारण हा आजार जो आहे हा सामान्य सर्दी खोकल्यासारखाच आजार आहे. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला सर्दी होते, म्हणजे नाक गळू लागतं किंवा एकदम नाक चोकअप होतं, घसा दुखायला लागतो, खोकला यायला लागतो, ताप येतो आणि क्वचित प्रसंगी काही लोकांना जर आधी काही त्रास असेल किंवा त्यांची प्रतिकारशक्ती कमी असेल, लहान मुलं असतील तर त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. बस अशाच प्रकारचा हा आजार आहे.
एच एम पी व्ही आजार गंभीर नसला तरी त्याला कोरोनाप्रमाणे गांभीर्यानं घ्यायला हवं, अन्यथा त्याची मोठी किंमत मोजावी लागण्याची भीती व्यक्त करण्यात येते. त्यामुळे सावधगिरी हेच मोठं औषध असल्याचं तज्ज्ञांकडून सांगण्यात येतंय. अरुण मेहत्रेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, पुणे.